नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 5 मे 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण मित्रांनो कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात आणि कालचा पहिला प्रश्न होता आपला, तर बॅडमिंटन जागतिक महासंघाचे नवे अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर खुनिंग पद्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच यूट्यूब भारतासाठी देश व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच MD म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर गुंजन सोनी यांची. यानंतर महाराष्ट्र दिन आणि गुजरात दिन अलीकडेच कोणत्या तारखेला साजरा करण्यात आला? तर 1 मे या तारखेला. यानंतर पुढील प्रश्न, तर बांधवगड राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये. यानंतर World Audio Visual and Entertainment Summit 2025 चे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतामध्ये पहिल्यांदाच Indian Institute of Creative Technology संस्था कोठे स्थापन होणार आहे? तर मुंबईमध्ये. यानंतर कोणता देश सौर ऊर्जेपासून अंतराळात वीज निर्माण करणार आहे? तर जपान हा देश. यानंतर पुढील प्रश्न, तर चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकारेड्डी यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असून ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन या. यानंतर राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2025 कोठे होणार आहे? तर विशाखापट्टणम येथे. यानंतर 10वा प्रश्न, तर महाराष्ट्र सरकारने सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी कोठे महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक भवन आणि संग्रहालय उभारण्याचा निर्णय घेतला? तर मुंबईमध्ये. आणि कालचा शेवटचा प्रश्न होता, तर ज्ञान पोस्ट योजना कोणी सुरू केली? तर इंडिया पोस्टने सुरू केली आहे. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, अलीकडेच कोणाला भारताचा योग योद्धा म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी स्मिता कुमारी यांना. कोणाला? तर स्मिता कुमारी यांना. यानंतर मित्रांनो याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अदानी समूहाच्या योग प्रशिक्षक स्मिता कुमारी यांनी दोनदा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करून भारताचा गौरव केलेला आहे. तर खरं तर 17 फेब्रुवारी 2025 रोजी अहमदाबादच्या बेलचेडियर क्लबमध्ये स्मिताने 2 तास 33 मिनिटे आणि 37 सेकंद न हलता भूमनासन म्हणजेच उपविष्ट कोणासन आसनात राहून एक नवीन विक्रम केलेला आहे. यानंतर यापूर्वी 2022 मध्ये त्यांनी 3 तास समकोनासन म्हणजेच मध्यभागी स्प्लिट पोज ठेवली होती, जी स्वतःमध्ये एक कठीण साधना आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणते बंदर भारताचे पहिले समर्पित खोल पाण्याचे कंटेनर ट्रान्सशिपमेंट हब बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदर. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केरळमधील तिरुवनंतपुरम येथे 2 मे 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेले विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदर हे भारतातील पहिले समर्पित खोल पाण्याचे कंटेनर ट्रान्सशिपमेंट हब आहे. तर केरळ सरकार आणि अदानी पोर्ट्स आणि स्पेशल इकॉनॉमिक झोन लिमिटेड म्हणजेच APSEZ यांच्यातील सार्वजनिक खाजगी भागीदारी अंतर्गत विकसित केलेला हा प्रकल्प 8,867 कोटी खर्चाच्या अंदाजे बांधण्यात आलेला आहे. यानंतर मित्रांनो आपण भारतातील पहिले यावर काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर भारतातील पहिले प्रमाणित ग्रीन म्युनिसिपल बॉन्ड तर गाझियाबाद आणि भारतातील पहिला तरंगता घाट आहे अयोध्या. यानंतर भारतातील पहिली नाईट सफारी कोठे तर लखनौमध्ये. भारतातील पहिले स्वदेशी MRI machine दिल्लीमध्ये आणि भारतातील पहिली ब्लॅक बॉक्स लॅब दिल्लीमध्ये आणि भारतातील पहिले 3D printed लष्करी बंदर लडाखमध्ये आणि भारतातील पहिले भिकारी मुक्त शहर इंदोर आणि भारतातील पहिले ट्रॅफिक लाईट फ्री शहर आहे कोटा आणि भारतातील पहिले पाणथळ शहर इंदोर आणि उदयपूर आणि साहित्यिक शहर कोझिकोड आणि संगीत शहर ग्वाल्हेर आणि सोलर सिटी आहे सांची. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर AI आधारित real time forest warning system सुरू करणारे भारतातील कोणते राज्य पहिले राज्य ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मध्य प्रदेश हे राज्य. कोणते राज्य तर मध्य प्रदेश. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मध्य प्रदेश राज्याने एक मोठी कामगिरी आपल्या नावावर केलेली आहे. तर सक्रिय वन व्यवस्थापनासाठी उपग्रह फोटो, मोबाईल फीडबॅक आणि मशीन लर्निंगचा वापर करून AI आधारित रिअल टाइम अलर्ट प्रणाली लागू करणारे हे देशातील पहिले राज्य बनले आहे. तर या तंत्रज्ञानाचा वापर वन विभागाच्या जमिनीचे अतिक्रमणापासून संरक्षण करण्यासाठी, जमिनीच्या वापरातील बदल शोधण्यासाठी आणि जंगलांमधील जंगलतोड करण्यासाठी केला जाईल. यानंतर मित्रांनो मध्य प्रदेश विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ. सध्याचे मुख्यमंत्री मोहन यादव आणि सध्याचे राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल. आणि लोकसभेच्या जागा एकूण आहेत 19 आणि राज्यसभेच्या एकूण जागा आहेत 11. यानंतर पुढील प्रश्न, तर प्रोजेक्ट क्यूपर कोणाद्वारे लॉन्च करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ॲमेझॉनद्वारे. कोणाद्वारे? तर ॲमेझॉनद्वारे. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रोजेक्ट क्युपर ही ॲमेझॉन कंपनीची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे जी उपग्रहांच्या माध्यमातून इंटरनेट सेवा पुरवण्याचा उद्देश ठेवते. यानंतर या प्रकल्पाद्वारे 3236 लो अर्थ ऑर्बिट म्हणजेच LEO उपग्रह अवकाशात तैनात करून ग्रामीण व इंटरनेट वंचित भागात उच्च गती इंटरनेट सेवा दिली जाणार आहे. यानंतर हा प्रकल्प स्पेसएक्सच्या स्टारलिंक या सेवेची स्पर्धा म्हणून उभारण्यात आलेला आहे. तर 26 एप्रिल 2025 रोजी ॲमेझॉनने युनायटेड लॉन्च अलायन्स म्हणजे ULAच्या ॲटलास व्ही रॉकेटच्या माध्यमातून पहिले 27 प्रोडक्शन उपग्रह यशस्वीपणे लॉन्च केले आहे. तर याविषयी आपण महत्त्वाचे काही स्टॅटिक GK पाहून घेऊयात मित्रांनो. तर ॲमेझॉनची स्थापना झाली 1994 मध्ये. संस्थापक आहेत जेफ बेझोस आणि मुख्यालय कोठे आहे? तर सिएटल, वॉशिंग्टन, अमेरिकामध्ये. आणि CEO आहेत सध्याचे तर अँडी जस्सी. आणि प्रोजेक्ट क्युपरची घोषणा करण्यात आली एप्रिल 2019 मध्ये आणि स्पर्धक प्रकल्प आहे स्पेसएक्सचा स्टारलिंक. यानंतर स्टारलिंकचे सध्याचे संस्थापक आहेत एलॉन मस्क. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण एक छोटेसे उदाहरण देखील पाहून घेऊया. तर भारताच्या ग्रामीण भागामध्ये जसे भारत नेट प्रकल्पाद्वारे इंटरनेट पोहोचवले जाते, तसेच अमेरिका आणि इतर देशांमध्ये प्रोजेक्ट क्युपरच्या माध्यमातून इंटरनेट पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, वर्ल्ड प्रेस इंडेक्स 2025 मध्ये भारताची रँक कितवी आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी, भारताची रँक आहे 151वी. कितवी? तर 151वी. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रिपोर्ट्स विथआउट बॉर्डर्स म्हणजेच RSF या आंतरराष्ट्रीय संस्थेने 2025 साली प्रकाशित केलेल्या वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये भारताने 151वा क्रमांक मिळवलेला आहे. तर ही रँकिंग 180 देशांपैकी आहे. तर 2024 मध्ये भारताचा क्रमांक 159वा होता, त्यामुळे यावर्षी भारताने 8 स्थानांची सुधारणा केलेली आहे. तर तथापि भारताची स्थिती अजूनही खूप गंभीर आहे. तर या श्रेणीमध्ये मोडते. तर या रँकिंगमध्ये भारताचा एकूण स्कोअर 32.96 आहे. तर ही रँकिंग 5 प्रमुख घटकांवर आधारित असते. तर राजकीय संदर्भ, आर्थिक संदर्भ, कायदेशीर चौकट, सामाजिक वातावरण आणि सुरक्षा परिस्थिती. यानंतर मित्रांनो स्टॅटिक जीके आपण या ठिकाणी पाहून घेऊयात या विषयाचा. तर वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्स, तर हे रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर्स या फ्रान्स स्थित संस्थेद्वारे दरवर्षी प्रकाशित केले जाते. तर 2025 मध्ये अव्वल 5 देश आपण टॉप 5 देश पाहून घेऊया. तर नॉर्वे, एस्टोनिया, नेदरलँड, स्वीडन आणि फिनलंड. यानंतर मित्रांनो भारताच्या शेजारील देशांची रँकिंग देखील आपण या ठिकाणी पाहूयात. तर नेपाळची रँकिंग आहे 90वी, मालदीवची आहे 104वी, श्रीलंकेची 139वी आणि बांगलादेशची आहे 149वी रँकिंग. यानंतर सहावा प्रश्न, जागतिक पोलीस परिषद 2025 चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुबईमध्ये करण्यात येणार आहे. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जागतिक पोलीस परिषद 2025 चे आयोजन 13 ते 15 मे 2025 या कालावधीमध्ये Dubai World Trade Centre, Dubai, संयुक्त अरब अमिराती येथे होणार आहे. तर या परिषदेमध्ये 138 हून अधिक देशांतील पोलीस अधिकारी, सुरक्षा तज्ज्ञ, धोरणकर्ते आणि तंत्रज्ञान नवप्रवर्तक सहभागी होणार आहेत. तर परिषदेमध्ये आधुनिक पोलिसिंग, कृत्रिम बुद्धिमत्ता, सायबर गुन्हेगारी, सार्वजनिक सुरक्षा आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य यांसारख्या विषयांवर चर्चा केली जाणार आहे. तर याविषयी महत्त्वाचे स्टॅटिक जीके. तर वर्ल्ड पोलीस समिट ही परिषद दरवर्षी दुबई पोलिसांच्या आयोजनाखाली होते. तर 2015 मध्ये भारतातील प्रमुख पोलीस परिषद All India Conference of DGP IPG. यानंतर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार 2025 चे कोण आहे? तर अजित डोभाल. यानंतर मित्रांनो याविषयी आपण छोटेसे उदाहरण पाहून घेऊयात. तर जागतिक पोलीस परिषद 2025 मध्ये विविध देशांतील पोलीस अधिकारी एकत्र येऊन सायबर सुरक्षा, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आधुनिक पोलिसिंगच्या तंत्रज्ञानावर चर्चा करतील. उदाहरणार्थ भारतातील पोलीस अधिकारी सायबर गुन्हेगारीच्या नवीन ट्रेंड्सवर आपले अनुभव शेअर करतील आणि इतर देशांतील उपाययोजनांबद्दल माहिती मिळवतील. यानंतर पुढील प्रश्न, इंडिया सेमीकंडक्टर मिशनच्या CEO पदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी अमितेश कुमार सिन्हा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर अमितेश कुमार सिन्हा यांना इंडिया सेमीकंडक्टर मिशन म्हणजेच ISMच्या CEO पदावर नियुक्त करण्यात आलेले आहे. तर ते 1996च्या IRAS बॅचचे अधिकारी आहे. तर त्यांनी MEITY मध्ये संयुक्त सचिव म्हणून काम केले आहे. तर त्यांच्याकडे सेमीकंडक्टर उद्योगाच्या धोरण निर्मिती आणि प्रोत्साहन योजनांचा अनुभव देखील आहे. तर ही नियुक्ती एप्रिल 2025 मध्ये झाली आहे. तर भारत सरकारने सेमीकंडक्टर उत्पादन प्रोत्साहित करण्यासाठी इंडिया सेमीकंडक्टर मिशन सुरू केले आहे आणि त्यांचा दुसऱ्या टप्प्याच्या अंमलबजावणीला त्यांनी पुढे नेले आहे. यानंतर याविषयी महत्त्वाचे स्टॅटिक GK पाहूया. तर इंडिया सेमीकंडक्टर मिशन भारत सरकारने 2022 मध्ये सुरू केलेला एक उपक्रम आहे, ज्याचा मुख्य उद्देश सेमीकंडक्टर उत्पादन, डिझाईन आणि संशोधनाला प्रोत्साहन देणे हा आहे. तर मित्रांनो, सेमिकॉन इंडिया प्रोग्राम तर ISM अंतर्गत सुरू केलेला कार्यक्रम, ज्यासाठी सरकारने 76,000 कोटींची गुंतवणूक जाहीर केलेली आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्नाकडे वळूया. तर प्रश्न आहे आठवा, तर राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धा कोठे पार पाडल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी पुण्यामध्ये. कोठे? तर पुण्यामध्ये. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राष्ट्रीय जिम्नॅस्टिक स्पर्धा 2025 पुणे महाराष्ट्र येथे पार पाडल्या आहे. तर या स्पर्धेचे आयोजन शिवछत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे बालेवाडी पुणे येथे 25 एप्रिल ते 3 मे 2025 या कालावधीमध्ये करण्यात आले होते. यानंतर पुढील प्रश्न आहे नववा, तर या वर्षीचा योग दिवस 2025 कोणत्या ठिकाणी साजरा होणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी विशाखापट्टणम या ठिकाणी. कोणत्या? तर विशाखापट्टणम. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आंतरराष्ट्रीय योग दिवस 2025 आंध्र प्रदेश राज्यातील विशाखापट्टणम येथे साजरा होणार आहे. तर साजरा होणारे ठिकाण, तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विशाखापट्टणम येथे 21 जून 2025 रोजी होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिवस कार्यक्रमात सहभागी होण्याची घोषणा केलेली आहे. तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी पंतप्रधानांना आमंत्रित केले होते, ज्याला पंतप्रधानांनी स्वीकारले आहे. तर थीम काय आहे? तर yoga for one earth one health. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी yoga for one earth one health ही 2025च्या योग दिवसाची थीम घोषित केली आहे. तर ज्याचा मुख्य उद्देश आहे योगाद्वारे शारीरिक, मानसिक आणि पर्यावरणीय आरोग्याला प्रोत्साहन देणे.
यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न, तर 2025-26 साठी कोणाची देशाच्या अंदाज समितीपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी संजय जयस्वाल यांची. कोणाची? तर संजय जयस्वाल यांची. तर यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, ज्ञान पोस्ट योजना नुकतीच कोणी सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.